संक्रांत हा संक्रांत हा सण शुभ की अशुभ?
खरं तर संक्रांत हा एक पर्वकाल, हा पर्वकाल शुभ आहे तो व्रतासाठी, दानासाठी, तपासाठी.
हं. हं.
पण त्याचबरोबर महाराष्ट्रात मात्र याला थोडंसं दुःखाचं किंवा अशुभाचं सावट मानलं जातं त्या इतिहास कालखंडात घडलेल्या पानिपतच्या युद्धामुळे.
हं. हं.
भोगी या शब्दामध्येच म्हणजे भोगीच्या बाबतीत म्हटलं जातं की जो जो न खाई भोगी तो होय रोगी.
हं.
की भोगीची जी भाकरी आहे त्या भाकरीचं तोंड संक्रांती दिवशी स्त्रियांनी बघू नये अशी एक संकल्पना आहे.
हं. हां.
किंवा संक्रांती दिवशी शेणात हात घालायचा नाही, संक्रांती दिवशी बऱ्याच गोष्टी म्हणजे स्त्रियांच्या बाबतीमध्ये पाळल्या जातात.
हं.
तर
पूजताना सर्वात महत्त्वाचं आपल्याकडं म्हणजे या राधानगरी पट्ट्यात त्याला लोटकी म्हणतात आणि काही ठिकाणी वेगवेगळे शब्द वापरतात, सुगड वगैरे म्हणतात.
सुगड वगैरे,
तर हे पूजण्याचं सुद्धा त्याच्या धान्य घालून पूजण्याची एक पद्धत आहे, तर त्याबद्दल.
सुगड म्हणजे पात्र, अर्थात प्रत्येक ठिकाणी मृत्तिका पात्र हेच मोठं पात्र असायचं.
हां, मातीच. हो.
त्यामुळे एकमेकीला वाण देताना हे मृत्तिका पात्र आणि एखादं पात्र देताना ते भरून द्यावं म्हणून मग या ऋतूत उपलब्ध असणारे गाजर, हरभरा, वाटाणे ह्या सगळे पदार्थांनी भरून ते तो जो वसा आहे तो वसा आहे तो पूज उष्णता वाढावी म्हणून आपण उष्ण पदार्थांचं सेवन करतो, तसं परस्परातला सौहार्द वाढावं, परस्परातला स्नेह गोडवा वाढावा म्हणून हा तिळगुळ देण्याचा सोहळा आहे.
हं. हं. गोडवा गोडवा वाढवावा. हां.
आणि त्याच्यामध्ये आणखी एक भाग असा आहे की संक्रांतीच्या काळामध्ये कठोर भाषण किंवा वादविवाद हे वर्ज्य केले जातात, कारण सगळं काही विसरून गोडवा वाढवण्याचा काळ म्हणून या सणाकडे बघितलं जातं.
हं. हं. नाही, आता आपण हे विधी परंपरेबद्दल बोलतोयच, परंतु आता त्याला एक नवीन स्वरूप आलेलं आहे. आपण जे रंगबिरंगी पतंगांचं स्वरूप बघतोय गुजरातकडल्या भागात असेल किंवा आता ते पूर्ण महाराष्ट्रावर सगळी सगळीकडे झालेलं आहे, तर त्याला काही अधिष्ठान किंवा जुनी परंपरा काय आहे का?
पतंगाचं हो, या काळामध्ये म्हणजे आकाश निरभ्र आहे, मोकळं आहे, वारं आहे आणि त्यामुळे ही पतंगाची क्रीडा.
हं, हं. पंचगंगेच्या पाच नद्यांपैकी भोगावती एक नदी आहे आणि त्या भोगावती नदीचं एक वेगळं महत्त्व, एक वेगळा इतिहास आहे त्याच्या पाठीमागे किंवा काय महात्म्य आहे.
पंचगंगेच्या या पाच नद्यापैकी भोगावती म्हणजे साक्षात पाताळगंगा. गंगेला तीन नावांनी ओळखलं जातं, स्वर्गामध्ये मंदाकिनी, पृथ्वीवरती भागीरथी आणि पाताळामध्ये भोगावती.
हं.
त्याप्रमाणे करवीरची ही जी पंचगंगांपैकी नदी आहे, मुख्य नदी आहे भोगावती, ही दक्षिणेहून उत्तरेला वाहत येते आणि तेच हिचं मुख्य महात्म्य.
मंडळी नमस्कार, महासत्ता भक्तीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. इंग्रजी नववर्षाप्रमाणे जानेवारीतला पहिला जो सण येतो, हिंदू सण जो येतो तो संक्रांत सण येतो. प्रत्येक जानेवारीमध्ये चौदा किंवा पंधरा तारखेला हा सण येतो. भारतभर वेगवेगळ्या नावानं हा सण जरी साजरा होत असला तरी महाराष्ट्रात याची एक वेगळी परंपरा आहे, याच्याबद्दलच्या काही विधी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं हा एक वेगळा म्हणजे थोडासा एक आध्यात्मिक वेगळा जरी सण असला तरी भीतीदायक एक काही गोष्टी याच्याबद्दलच्या आहेत. आजच्या एपिसोडमध्ये सर्व काही आपण याच्यावरती चर्चा करणार आहोत, संक्रांत किंक्रात आणि याच्यातले विधी. आपल्यासोबत ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर सर आहेत. सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत, नमस्कार.
नमस्कार.
सरांनी प्रत्येक एपिसोडमध्ये आपल्याला फार वेगवेगळी माहिती सणांची असेल, विधींची असेल, फार छान दिलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण तिळगुळापासून वाण जे दिलं जातं या सर्व गोष्टी पाहणारच आहोत, परंतु त्यापेक्षा सर पहिला सर्वात महत्त्वाचं या सणाबद्दलच्या काही लोकांच्या मध्ये भीती आहेत किंवा काही म्हणा एक जुन्या परंपरेनुसार काही वेगळ्या धारणा आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
संक्रांत हा आपण सण म्हणून जरी साजरा करत असलो तरी सूर्याचं एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये होणारं परिवर्तन, तर प्रत्येक महिन्याला संक्रांत असते.
हम्म. मकर राशीमध्ये हो.
वास्तविक चैत्रापासून फाल्गुनापर्यंत प्रत्येक महिन्याला सूर्याचं एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गमन होतच असतं.
हम्म. हम्म.
परंतु ज्या वेळेला सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, धनुराशीमधून मकर मकर राशीमध्ये प्रवेश करतो, तर त्या तिथीला किंवा त्या दिवसाला मकर संक्रांत म्हणून ओळखलं जातं.
हम्म. हम्म.
तर संक्रमण, आता या मकर संक्रमणाला एक महत्त्व का येण्याचं कारण असं की दोन मुख्य संक्रांती अर्थात कर्क संक्रांत आणि मकर संक्रांत.
हम्म.
कर्क संक्रांती साधारणपणे आषाढ महिन्यात येते आणि मकर संक्रांत ही पौष आणि माघ यांच्या दरम्यान येते.
बर. कर्क संक्रांतीबद्दल इतकं अजून म्हणजे लोकांना माहीत नाही किंवा ते
हां, तर कर्क संक्रांतीनंतर दक्षिणायनाकडे दक्षिणायनाची सुरुवात होते आणि मकर संक्रांतीनंतर उत्तरायणाचा परिणाम जो आहे तो जाणवायला लागतो.
हम्म. हम्म.
म्हणजे उत्तरायण एकवीस डिसेंबरला जरी सुरू झालं तरी उत्तरायणाचे परिणाम हे मकर संक्रांतीनंतर जास्त जाणवायला लागतात.
हम्म. हम्म. मकर संक्रांत हो.
त्यामुळं थंडीमधला एक महत्त्वाचा काळ या सणामध्ये येतो.
हम्म.
म्हणून जर आपण बघितलं तर आता अर्थात कोल्हापूर भागात ही पद्धत नाही, पण कराड साताऱ्याच्या वरच्या भागामध्ये कर्क संक्रांतीनंतर बाजरी खायची बंद केली जाते, तिथे ज्वारीच्या भाकरीचा उपयोग केला जातो आणि तो मकर संक्रांतीच्या दर म्हणजे या भोगीच्या सणापासून सुरू होतो.
हम्म. बर. हम्म. हम्म.
आपल्याकडे पण अशी पद्धत आहे की धनुर्मास म्हणजे ज्याला आपण धुंदुरमास म्हणतो, या धुंदुरमासामध्ये सकाळी उठून बाजरीची भाकरी, त्यानंतर राळ्याची खिचडी आणि एकूणच ज्या ऋतुकाळात मिळणाऱ्या सगळ्या भाज्या आहेत, म्हणजे अगदी वांग, पावटा म्हणजे वरण, गाजर, हरभरे, वटाणे या सगळ्याची एकत्र केलेली भाजी किंवा वांग्याचं भरीत अशा जड पदार्थांचं सेवन या निमित्तानं केलं जातं.
हम्म. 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 या काळामध्ये हम्म.
तर संक्रांतीच्या निमित्तानं जे आपण तीन दिवसाची संक्रांत साजरी करतो महाराष्ट्रामध्ये, तर पहिला दिवस असतो भोगीचा.
बरोबर.
भोगी या शब्दामध्येच म्हणजे भोगीच्या बाबतीत म्हटलं जातं की जो जो न खाई भोगी तो होय रोगी.
हम्म.
म्हणजे या काळामध्ये ऋतुचक्रानुसार शरीराला जे आवश्यक आहे उष्णतावर्धक, ते सगळं उष्णतावर्धक अन्न खाण्याचा दिवस म्हणजे भोगी.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणून आपण तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लेकूरवाळी भाजी म्हणजे वरण, वांग, वाटाणे, गाजर, गुळ याचं महत्त्व वेगळं आहे.
मी तो प्रश्न घेणारच होतो की संक्रांती दिवशी तीळ आणि गूळ हे का महत्त्व. हां.
तर हे सगळे उष्णतावर्धक पदार्थ या निमित्तानं खाल्ले जातात.
हम्म.
हा भोगीचा सण झाला की दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत, म्हणजे संक्रमणाचा, सूर्याच्या संक्रमणाचा नेमका दिवस.
बरोबर. हम्म.
अर्थात हा संक्रमणाचा दिवस हा पुण्यकाल मानला जातो आणि त्या पुण्यकाल मानल्या गेल्यामुळं या पुण्यकालामध्ये विविध जप, दान, तप हे सगळी कृत्य केल्याचं जे काही पुण्यफल आहे ते अफाट मानलं जातं.
हम्म. हम्म.
म्हणून या वेळेला तीर्थस्नानाला एक वेगळं महत्त्व आहे.
बरोबर.
मग संक्रांतीच्या निमित्तानं दानधर्म व्हावा या निमित्तानं संक्रांतीच्या विशिष्टांची पूजा केली जाते.
हम्म. हा, म्हणूनच मी थोडक्यात आता थांबवतो की म्हणूनच तीर्थस्थानांचं जे महत्त्व संक्रांती दिवशीचं जे आहे त्यासाठीच आम्ही आता या प्रयागच्या संगमावरती आहोत.
क्षेत्री आला होता.
त्याचीही माहिती आपल्याला या एपिसोडमध्ये शेवटी शेवटी मिळणार आहे आणि तीर्थसंगमाचं एक वेगळं महत्त्व त्या दिवशीचं असतं.
हो हो.
पुढचं सर,
तर त्याच्यानंतरचा सण म्हणजे किंक्रांत, अर्थात संक्रांतीचा करिदिन.
तिसरा दिवस तिसरा दिवस.
अ, नामसाधर्म्यामुळं किंवा म्हणजे थोडक्यात यमक साधण्यासाठी आपण त्याला किंक्रांत म्हणत असतो, तरी संक्रमणाचा करीदिन.
हं. हं.
आता वर्षभरामध्ये अनेक वेळेला करीदिन पाळला जातो, म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलवडीच्या दिवस हा करीदिन मानला जातो.
हं.
म्हणजे एखादं कार्य झाल्यानंतर थोडीशी विश्रांतीचा किंवा वर्ज्य मानला गेलेला हा दिवस.
हं. हं. हं.
त्यामुळं संक्रांतीच्या बाबतीमध्ये आणखी एक लोकाचारामध्ये अनेक गोष्टी प्रचलित आहेत. तर त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी प्रचलित की भोगीची जी भाकरी आहे त्या भाकरीचं तोंड संक्रांती दिवशी स्त्रियांनी बघू नये अशी एक संकल्पना आहे.
हं. हां.
किंवा संक्रांती दिवशी शेणात हात घालायचा नाही, संक्रांती दिवशी बऱ्याच गोष्टी म्हणजे स्त्रियांच्या बाबतीमध्ये पाळल्या जातात.
हं.
तर याचं एक कारण असं आहे की स्त्रियांच्याकडे एक आपल्या पद्धतीप्रमाणे जर बघितलं तर स्त्रियांच्यात एक स्वभाव गुण असतो की आदल्या रात्रीचं शिल्लक राहिलेलं अन्न दुसऱ्या दिवशी त्या वाया कुठं घालवायचं म्हणून आपल्याकडं गरम करून खाण्याचा भाग आपल्याकडे बघितला जातो.
घालून गरम करून खाणं. हं, हं.
तर यातमध्येच आपल्याला एक लक्षात येतं की संक्रांतीसाठी जे काही पदार्थ आहेत त्या पदार्थांचा उपभोग किंवा तो आरोग्यासाठी गरजेचा असल्याकारणाने त्याचा उपभोग स्त्रियांनाही घेता यावा यासाठी असं त्याच्यामागे एक समजूत जोडली गेली की भाकरीचं तोंड संक्रांती दिवशी बघायचं नाही.
हं. हं. बरोबर.
मग किंक्रांत किंवा करीदिन या दिवशी मग जोडून ते एक विश्रांतीचा किंवा एक पर्वकालाचा नंतरचा दिवस म्हणून या किंक्रांतीला मानलं जातं.
हं. हं. बरोबर.
एकूणच संक्रांतीच्या तीन दिवसांचं वेगळं महत्व आहे.
नाही, आता याच्यामध्ये तुम्ही खाद्यांबद्दल सांगताय, खाद्य संस्कृतीबद्दल. यावेळी तिळगुळाचं तर महत्त्व तुम्ही सांगितलंच.
हो,
पूजताना सर्वात महत्त्वाचं आपल्याकडं म्हणजे या राधानगरी पट्ट्यात त्याला लोटकी म्हणतात आणि काही ठिकाणी वेगवेगळे शब्द वापरतात, सुगड वगैरे म्हणतात.
सुगड वगैरे.
तर हे पूजण्याचं सुद्धा त्याच्या धान्य घालून पूजण्याची एक पद्धत आहे, तर त्याबद्दल.
सुगड म्हणजे पात्र, अर्थात प्रत्येक ठिकाणी पात्रांची संख्या काही ठिकाणी पाच आहे, काही ठिकाणी सात आहे.
हां. हं.
तर या पात्रांमध्ये या ऋतुकालात उपलब्ध होणारे ज्या काही वस्तू आहेत, म्हणजे संक्रांतीच्या निमित्तानं सगळ्यात मुख्य पदार्थ जो मानला जातो तो तिळगुळ.
या. हं. बरोबर.
आता अर्थातच आपण जे साखरेच्या पाकामध्ये मढवलेले तीळ घेतो त्याला हलवा म्हणून ओळखलं जातं. आपण खरं तर तेच तिळगुळ म्हणून वाटत असतो, पण तीळ आणि गुळ या दोन्ही पदार्थांचा एकत्र उपयोग करून तयार केलेल्या ज्या काही वड्या असतील किंवा त्याचं तिळकूट असेल, हे तिळगुळ म्हणून वाटण्याचा प्रघात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे.
हां. हं. हं. हं.
आणि त्याच जोडीला हलवा म्हणजे तिळावरती साखरेच्या पाकाचा लेप चढवून जो हलवा तयार केला जातो तोही हलवा आपण तिळगुळ म्हणून वाटत असतो.
हं.
तर या सगळ्या पदार्थांना त्या सुगडांमध्ये भरून
नाही, याला एक पारंपरिक काही अधिष्ठान आहे का?
नक्कीच आहे. तर
तेच महत्त्वाचं, कारण काय आहे, प्रत्येक ठिकाणी ती वेगवेगळी पद्धत आहे, परंतु नेमकी परंपरा काय आहे किंवा ती काय अपेक्षित आहे?
पद्धत आहे. नाही, नेमकी परंपरा अशीच आहे की सुगड म्हणजे पात्र.
बरोबर.
ही सुगड ही जी काही सुगड सजवली जातात किंवा पुजली जातात ती वाण म्हणून देण्याचा प्रघात आहे.
हं.
म्हणजे एकमेकाला खरं तर आता संक्रांतीच्या निमित्तानं हळदी कुंकवाचा रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू सुरू राहतं, स्त्रिया एकमेकीला हळदी कुंकू देतात.
हां, महिला ज्यावेळी हं.
तर हे हळदी कुंकू देताना अनेक अशा वस्तू दिल्या जातात ज्यांचा कितपत उपयोग होईल ही शंका आता हल्लीच्या काळामध्ये येते.
हं. हं.
पण तरीसुद्धा वाण देताना संक्रांतीचं जर आपण वर्षफल किंवा संक्रांती फल वाचत असू तर संक्रांती फलामध्ये असा उल्लेख केलेला असतो की सौभाग्य वायानं वाटावीत किंवा घरासाठी उपयोगी असणाऱ्या वस्तू वाटाव्यात.
हं. हं.
मग पूर्वीच्या काळी काही भांडी असताना ती स्टीलची किंवा आता आपण जशी वापरतो स्टीलची किंवा धातूची भांडी नसायची, मृत्तिका पात्र हेच मोठं पात्र असायचं.
मातीच. हो.
त्यामुळे एकमेकीला वाण देताना हे मृत्तिका पात्र आणि एखादं पात्र देताना ते भरून द्यावं म्हणून मग या ऋतूत उपलब्ध असणारे गाजर, हरभरा, वाटाणे ह्या सगळे पदार्थांनी भरून ते तो जो वसा आहे तो वसा आहे तो पुजला जातो,
हम्म. हम्म. म्हणजे एक प्रकारे हे फक्त पूजणं नाही तर ते पूजून अर्पण करणं लोक
अर्पण करणं. मग ते देवतेसाठीही अर्पण करायचं आहे आणि ते इतरांनाही द्यायचं आहे.
इतरांसाठी पण.
त्यामुळे ह्या संक्रांतीचा हा वौसा पूजनाची
म्हणजे मूळ परंपरा ही आहे की ते फक्त पूजन असं नाही आहे, तर ते लोकांना देणं, वाण देणं जे म्हणतात त्यामध्ये धान्य आणि इतर गोष्टी देण्यासारखं आहे.
देणं, वाण देणं,
भारतभर हा सण वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. जसं मगाशी मी म्हटलं की पंजाबमध्ये लोहरी या सण येणार, पोंगल साऊथमध्ये, तर त्याच्यामध्ये हे काही साधर्म्य आहे का?
लोहडी म्हणतात. हो,
पूर्ण हिंदू संस्कृतीनुसार त्याच्यामध्ये काही साधर्म्य आहे का?
पूर्ण भारतभरामध्ये उत्तरायण हा सण म्हणजे मकर संक्रमणाचा हा सण अगदी उत्साहानं साजरा केला जातो.
हम्म. हां.
त्याचं कारण असं की दक्षिणायन संपून उत्तरायणाचा प्रभाव वाढायला सुरुवात होतो आणि उत्तरायण हा पर्वकाल मानला जातो आणि त्या पर्वकालामध्ये आपल्याला उष्णतेचं किंवा अधिक उष्णता मिळावी म्हणजे आपण हा हिवाळ्याचा काळ संपूर्ण भारतखंडात आहे, त्यामुळे उष्ण पदार्थांचं सेवन म्हणजे सहा पदार्थांनी तिळाचा उपयोग केला जातो.
हम्म. हो. हम्म. हो. हम्म.
तीळ खाल्ले जातात, तीळ अंगाला लावले जातात, तीळ स्नानाच्या पाण्यामध्ये वापरले जातात, तिळानं दान केलं जातं आणि तिळानं पितरांचं तर्पणही केलं जातं.
तर हो.
म्हणजे अशा सात ते आठ सहा ते सात प्रकारांनी तिळाचा उपयोग या मकर संक्रमणाच्या काळामध्ये केला जातो आणि त्या तिळाला गोडवा देणारा गुळ म्हणून तो तिळगुळ आपण नेहमी वाटत असतो.
हम्म.
तर या मकर संक्रांतीच्या निमित्तानं एक सगळ्यात महत्त्वाची भावना आहे म्हणजे जसा शरीरातली उष्णता, शरीरातली किंवा वातावरणातली उष्णता वाढावी म्हणून आपण उष्ण पदार्थांचं सेवन करतो, तसं परस्परातला सौहार्द वाढावं, परस्परातला स्नेह गोडवा वाढावा म्हणून हा तिळगुळ देण्याचा सोहळा आहे.
गोडवा गोडवा वाढवावा. हां.
आणि त्याच्यामध्ये आणखी एक भाग असा आहे की संक्रांतीच्या काळामध्ये कठोर भाषण किंवा वादविवाद हे वर्ज्य केले जातात, कारण सगळं काही विसरून गोडवा वाढवण्याचा काळ म्हणून या सणाकडे बघितलं जातं.
हम्म. हम्म.
मग अशी आपण बोलताना असा उल्लेखही केलात की या सणाबद्दल एक भीती सुद्धा किंवा एक नकारात्मकता आहे, याच्या मागं एक आहे पाळलंही जातं.
भीती आहे मनामध्ये. बरोबर. हां. किंवा काही ठिकाणी ते पाळलंही जातं त्या पद्धतीनं. हम्म.
तर याचं मुळात संपूर्ण भारतभरामध्ये हा सण जरी आनंदाचा सण म्हणून असला तरी महाराष्ट्र भूमीसाठी हा सण थोडासा दुःखाच्या छायेत येतो.
हम्म. हम्म. हो.
त्याचं कारण असं आहे की याचं कारण पौराणिक किंवा असं काही नाही, त्याचं याचं कारण ऐतिहासिक आहे.
हम्म.
जगप्रसिद्ध अशी पानिपतची लढाई याच दरम्यान झाली आणि त्या पानिपतच्या युद्धाचं वर्णन करताना कित्येक लाखाचं म्हणजे लाख मनुष्यांचं नुकसान झालं, म्हणजे सव्वा लाख बांगडी फुटली वगैरे आपण ते वर्णन वाचतो, दोन मोती गळाली.
बरोबर बरोबर. म्हणजे महाराष्ट्रात घर. हां.
म्हणजे ही सगळी जी काही पानिपतच्या युद्धामुळे झालेली हानी आहे ती याच दिवसांच्या काळात झाली.
हम्म.
त्यामुळं एखाद्या गोष्टीवरती म्हणजे एखादी गोष्ट नष्ट होण्याकडे जाणं म्हणजे संक्रांती येणं असा एक वाक्प्रचारही मराठीमध्ये प्रचलित झालेला आहे.
हम्म.
त्यामुळं संक्रांत सण म्हणून जरी साजरा होत असला, खरं तर संक्रांत हा एक पर्वकाल, हा पर्वकाल शुभ आहे तो व्रतासाठी, दानासाठी, तपासाठी.
हम्म. हम्म.
पण त्याचबरोबर महाराष्ट्रात मात्र याला थोडंसं दुःखाचं किंवा अशुभाचं सावट मानलं जातं, ते इतिहास कालखंडात घडलेल्या पानिपतच्या युद्धामुळे.
हं. हं, हं.
ज्या पानिपतच्या युद्धामध्ये महाराष्ट्राचं अगणित नुकसान झालं तो दिवस होता मकर संक्रांतीचा.
हं.
म्हणूनच त्याचं सण म्हणून अस्तित्व कायम आहे, पण त्यामुळे शोकाची ती कळा अजूनही आपल्या सणावरती अशीच मानली जाते.
त्यामुळे थोडासा अशुभ. बरोबर.
म्हणून एखाद्या वेळेला एखादा कठीण प्रसंग आला तर संक्रांत आली असं मानलं जातं.
हं. बरोबर, त्यामुळे हा म्हटला जातो शब्द. नाही, आता आपण हे विधी परंपरेबद्दल बोलतोयच, परंतु आता त्याला एक नवीन स्वरूप आलेलं आहे. आपण जे रंगबेरंगी पतंगांचं स्वरूप बघतोय गुजरातकडल्या भागात असेल किंवा आता ते पूर्ण महाराष्ट्रावर सगळी सगळीकडे झालेलं आहे, तर त्याला काही अधिष्ठान किंवा जुनी परंपरा काय आहे का?
पतंगाचं हो, या काळामध्ये म्हणजे आकाश निरभ्र आहे, मोकळा आहे, वारं आहे आणि त्यामुळे ही पतंगाची क्रीडा ती तो काळ चांगला असल्या कारणामुळे गुजराती परंपरेप्रमाणे उत्तरायणाच्या काळात पतंग उडवणं आणि ह्या सगळ्या खेळांना सुरुवात होते.
हं, हं. तो काळ चांगला असल्यामुळे ते हं.
महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं यामध्ये पतंग नसतात तर आपल्याकडे रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचं बोरनाहण असतं.
हं. हं.
म्हणजे आता हल्ली बोरनाहणाचे सुद्धा सोहळे व्हायला लागलेत, पण पूर्वी बोरनाहणा इतका मोठा सोहळा नव्हता किंवा घर घराजवळचीच चार लहान मुलं एकत्र करायची, चिरमुरे, बोरं, बत्तासे, म्हणजे लहान मुलांच्या खाण्यातले पदार्थ त्या मुलावरती उंबऱ्यावरती बसवून त्याच्यावरनं ओवाळून सोडायचे आणि ते बाकीची मुलं गोळा करायची.
हं. हं.
इतका छोटा सोहळा, त्याला आता आपण हल्ली सगळ्याच गोष्टींना आपण भव्य दिव्य रूप आणि इव्हेंटचं रूप द्यायला लागलो. त्यामुळं अगदी मोजक्या सुवासिनी सकट होणाऱ्या हळदी कुंकवाला सुद्धा आपण एक इव्हेंट केले.
हो, हो.
पण या निमित्तानं सौभाग्यवान स्त्रियांना वाटावीत, आपला आपला परिचय आजूबाजूच्या स्त्रियांबरोबर व्हावा आणि तो असलेला परिचय दृढ व्हावा या जाणीवेतून जे काही के हळदी कुंकवाचे उपक्रम पूर्वी राबवले जायचे, कारण स्त्रियांना त्या काळात पूर्वी इतकी मोकळीक असायची नाही, या निमित्तानंच त्या बाहेर पडायच्या.
हं. हं. हां. आणि एकमेक सध्या आपण ज्या ठिकाणी आहोत प्रयाग चिखलीचा हा संगम, या ठिकाणी पंचगंगेचा इथं पाच नद्यांचा संगमाचा हा प- परिसर मानला जातो आणि फार पवित्र ठिकाण मानलं जातं.
हो,
तर या तीर्थस्नानाचं काय महत्त्व आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं अ, आपल्या संक्रांती दिवशी जी गर्दी होते त्याचं काय वेगळं परंपरा किंवा वेगळी हे आहे, विधी आहे?
करवीर क्षेत्रामध्ये दरवर्षी मकर संक्रांतीपासून ते कुंभ संक्रांतीपर्यंत हा प्रयाग स्नानाचा पर्वकाल मानला जातो.
हं. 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 हं.
आणि या निमित्तानं ज्या ठिकाणी पंचगंगा प्रगट होते, करवीरच्या या क्षेत्रामधली मुख्य नदी म्हणजे भोगावती.
हं. हं. बरोबर.
भोगावती ही साक्षात पाताळगंगा.
म्हणजे आता आपण बघतोय भोगवती वरून आलेलं आहे.
भोगावती येताना कुंभी, त्याचबरोबर तुळशी आणि सरस्वती या तीन नद्यांसह या प्रयाग क्षेत्रापर्यंत येते.
हां. हां. हं.
आणि याच क्षेत्री विष्णू स्वरूपिणी अशा भद्रा म्हणजे कासारी नदीबरोबर तिचा संगम होतो.
हं. बरोबर.
या पाच नद्या या पंचदेवता स्वरूप मानल्या गेल्यात. भोगावती ही साक्षात पाताळगंगा, तुळशी ही शिवा म्हणजे शिवस्वरूपिणी, कुंभी ही ब्रह्मस्वरूपिणी आणि ज्या ठिकाणी साक्षात विष्णू स्वरूपिणी भद्रा म्हणजे कासारी या भोगावतीला मिळते तिथूनच पंचगंगा प्रगट होते.
हं. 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 हं.
आणि वैशिष्ट्य असं आहे की इथून करवीर क्षेत्रापर्यंत म्हणजे कोल्हापूरपर्यंत पंचगंगा ही दक्षिण वाहिनी आहे आणि त्यामुळे दक्षिण वाहिनी असल्या कारणानं या पंचगंगेच्या तीर्थाला एक वेगळं महत्त्व आहे.
हं. हं. हो, समोर. हां.
मकर संक्रांती दिवशी दत्तात्रय प्रभूंची पालखी इथं इथं असलेल्या दत्तक्षेत्रामध्ये जे दत्त मंदिर आहे तिथल्या मंदिरातली दत्तात्रयांची मूर्ती, उत्सव मूर्ती वाजत गाजत इथं प्रयाग स्नानाला येते आणि दत्तात्रय प्रभूंच्या स्नानानंतर या ठिकाणचा हा पर्वकाल महिन्याभरासाठी सुरू राहतो.
हो, पाठीमागे. हं. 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 हं.
मग जुन्या कोल्हापूरमध्ये पद्धत आहे की अजूनही प्रयाग बस याला प्रयाग बसला असं म्हटलं जातं.
हं. हं.
आणि मग प्रयागाच्या या संगमावरती लोक घरातले सगळे लोक आपले जे काही फराळ किंवा अन्नपदार्थ बांधून घेऊन येतात आणि इथं स्नान करून त्याचा आस्वाद घेतात.
हं. हं. हं.
असं या प्रयाग क्षेत्राचं एक वेगळं महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की करवीर क्षेत्रातला हा प्रयाग म्हणजे करवीर क्षेत्रामध्ये एकूण पाच प्रयाग आहेत.
हं. हं.
या पाच प्रयागापैकी हा जो प्रयाग आहे हा तीर्थराज प्रयागाचं एक प्रतिरूप मानला जातो.
बर. हां. हो. बरोबर.
आणि या तीर्थराज प्रयाग म्हणजे जिथून पंचगंगा आकाराला येते,
म्हणजे इथूनच पंचगंगा आकाराला येते.
इथून पंचगंगा आकाराला आली आणि ती पुढे प्रवाहित होऊन नरसोबाच्या वाडीपर्यंत म्हणजे श्री क्षेत्र नरसेवाडीपर्यंत जाते आणि कृष्णा नदीशी तिचा संगम होऊन पंचगंगेचं अस्तित्व पूर्ण होतं.
हां. हां, कृष्णा नदीचा संगम परत. हां.
तर या क्षेत्राचा हा एक महिमा आहे.
हं. हं.
आणि जे स्थान महात्म्य उत्तर भारतामध्ये गंगा यमुनेच्या संगमाला आहे तेच स्थान महात्म्य, तेच तीर्थ महात्म्य या करवीर क्षेत्री या प्रयाग संगमाला आहे.
हं. हं, हं.
आणि त्यामुळे इथं असलेला हा अक्षयवट म्हणजे ज्याप्रमाणे तीर्थराज प्रयागला अक्षयवट आहे तसाच अक्षयवट या ठिकाणी आहे. आणि गंगा यमुना संगमाप्रमाणेच पंचगंगा उगमाचा हा म्हणजे भोगावती आणि कासारीचा संगम या ठिकाणी आहे असे संगमाला आहे, महात्म्याला आहे.
तेच महात्म्य ह्या संगमाचं, तेच पावित्र्य ह्या महात स
आणि त्यामुळे या क्षेत्राला हे जे आगळं महात्म्य आपल्याला पाहायला मिळतं त्या आगळ्या महात्म्याची अनुभूती घेण्यासाठी या प्रयाग दर्शनाला संक्रांतीपासून महिनाभर भक्तगण इथे येत असतात.
हां. हं. संक्रांती दिवशी जे तीर्थस्नान. हं. मला दर्शकांना हा मुद्दा यासाठी वेगळा मुद्दा आम्हाला समोर आणायचा होता, कारण या ठिकाणी जे वेगळं महात्म्य प्रत्येक वेळी गर्दी दिसते आपल्याला संक्रांतीला, आणि जसं तुम्ही आता अक्षय वटाचं जे सांगितलं तो पूर्ण एका वटवृक्षाचं पसरलेला भाग आहे तो आणि त्या विस्तार आहे तो, आणि त्यामुळे इथलं पावित्र्य, इथलं महात्म्य फार वेगळं आहे.
हो, वट विस्तार आहे तो
ज्या ठिकाणी सध्या आपण आहोत हे पाहतोय की जसं सरांनी सुरुवातीला आपल्याला सांगितलं की दक्षिण वाहिनी या ठिकाणी पंचगंगा आहे, पंचगंगा आहे आणि हे एक वेगळं महत्त्व.
या ठिकाणी पंचगंगा आहे.
आता एक नॉर्मल प्रश्न एक सर्वांनाच पडतो की इथं स्नानाला येतात, स्नान करतात, दत्त दिगंबराचं दर्शन घेतात, परंतु संक्रांतीचं एक वेगळं महात्म्य म्हणून काही वेगळं स्नान करायला लागतं किंवा करायला पाहिजे.
हो, मुळात संक्रांतीच्या स्नानाच्या वेळेला तीळयुक्त म्हणजे तिळाचं चूर्ण शरीराला लावून प्रयागाचं स्नान म्हणजे अर्थात ते अघमर्षण स्नान आधी करायचं आणि त्यानंतर फक्त तीर्थामध्ये स्नान करणं हा एकमेव विधी इथं मानला गेला आहे.
हम्म. हम्म.
करवीरामध्ये परमपावन अशी ही पंचगंगा जी ब्रह्मदेवाच्या तपावरून ब्रह्मदेवाच्या यज्ञाचं अवभृत स्नान पूर्ण करण्यासाठी म्हणून जी गंगा प्रगट झाली, भद्रा, शिवा, कुंभी, भोगावती आणि सरस्वती अशा पाच नद्यांची युक्त अशी पंचगंगा आणि त्या पंचगंगेच्या अस्तित्वाचा प्रारंभ जिथून होतो म्हणजे ब्रह्मदेवांच्या आवाहनाप्रमाणे पाताळगंगा भोगावती, शिवस्वरूपिणी तुळशी, ब्रह्मस्वरूपिणी कुंभी, विष्णुस्वरूपिणी कासारी आणि साक्षात वेदस्वरूपिणी सरस्वती या पाची जणी जिथं आकाराला आल्या ते एक प्रयाग क्षेत्र.
हो. हम्म. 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 हम्म.
आणि या प्रयाग क्षेत्रामध्ये स्नान करणं, इथल्या दत्तगुरूंच्या अस्तित्वाची, इथल्या त्यांच्या सानिध्याची अनुभूती घेणं हाच या प्रयाग क्षेत्राचा एक मुख्य विधी म्हणतात.
हम्म. म्हणजे ह्या संक्रांतीच्या दरम्यानचं हे एक वेगळं महत्त्व आपल्या दर्शकापर्यंत आपण हे पोहोचवलं आहे.
पोहोचवतो.
कोल्हापूरच्या आजूबाजूच्या परिसरात ही प्रथा आप- आधीपासून पाहतोय, परंतु हे लोकांच्यापर्यंत पोहोचलं नव्हतं की ह्याचं वेगळं महत्त्व काय होतं.
अजूनही आहे, पोहोचावं नक्कीच.
संक्रांतीच्या वेगवेगळ्या महती माहिती आहेत, काही भीतीच्या गोष्टी होत्या त्यासुद्धा सरांच्याकडनं आपल्याला त्याची माहिती मिळालेली आहे. मी पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद.